हॅलो, कसे आहात सगळे? मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आमच्या टेंटमध्ये पाल निघाली होती. सो ती पाल काढून टाकली. त्यानंतर मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि जेवण करायला गेलो. जेवणामध्ये छान स्पेशल दालबाटी होती आणि मला तर खूप आवडते. मी एक वेळा ट्राय पण केली होती आणि छान लागते. पण यांची जी बनवलेली होती ना ती एकदम अस्सल गावरान मटणसारखी लागत होती. बरेच जण मला कमेंट करून म्हणत होते की मटणसोबत दालबाटीला कम्पेअर करू नको, पण ॲक्च्युली त्या रसा जो होता त्याचा दालचा त्याला चव तशीच होती, त्यामुळे मग मी तसं म्हणाले. त्यानंतर मग बॉनफायर पेटवलं, छान गप्पा मारल्या, खूप वेळ आम्ही गप्पा मारत होतो आणि तिकडे किती किती प्रकारची झाडं होती हे सगळे ते सांगत होते आम्हाला. सो छान आम्ही खूप वेळ गप्पा मारत होतो. त्यानंतर मग जेव्हा झोप आली आम्हाला तोपर्यंत दोन वाजले होते आणि दोन वाजता झोपून गेलो. सकाळी उठल्यानंतर ऋतुजा माझ्या अगोदर उठली होती आणि ते सगळे एक राऊंड मारून फिरून आले. पूर्ण गार्डन जे होतं ते शेती होती ॲक्च्युली, ते सगळं फिरून आले होते आणि मी झोपलेलीच होते. टुकटुक पण उठून बसलेला. त्यानंतर मग मी थोड्या वेळाने उठले कारण बराच वेळ झाला होता आणि मला ॲक्च्युली सनराईज बघायचा होता, पण तिकडे खूप जास्त धुकं असल्यामुळे कोणालाच ते बघायला मिळालं नाही. आणि त्यानंतर मग मी रोज उठल्यानंतर जसे टुकटुकचे लाड करते तसे त्याचे लाड केले आणि तो पण खूप छान माझ्याजवळ आता बसतो, रिस्पॉन्स देतो त्याला आवाज दिला की, आणि मला खूप छान वाटत होतं त्याच्यासोबत. खरंच हे वातावरण असं इतकं मस्त वाटत होतं ना की मी म्हणजे इमॅजिन असं केलंच नव्हतं कधी. त्यानंतर मग हे दोघेजण भाऊ सोबत सोबत शी करत होते, म्हणजे <laughs> सोबतच शी करत होते, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ पण मी एक शूट केला. आणि तुम्हाला डिफरन्स ओळखायला येत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला तुम्ही ओळखू शकता का यातला टुकटुक कोण आहे आणि टोनी कोण आहे. त्यानंतर टुकटुक, टोनी आणि खुशी या तिघांना पण आम्ही नेटमध्ये ठेवलं होतं, म्हणजे टेंटमध्ये नेटचा जे डोर आहे त्याला लावलं होतं आणि त्यांना आतमध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्यांना सफोकेट नको व्हायला.
Hello, good morning.
कसे आहात सर्व?
एकदम भारी वाटतंय, म्हणजे नेचर तुम्हाला मी थोडा वेळ दाखवते.
खूप. हम्म.
आता जस्ट आम्ही उठलोय आणि आम्ही चाललोय नाश्ता करायला, कारण भूक लागली. ऋतुजाला पण भूक लागली, मला पण भूक लागली.
आणि आम्ही रात्री दोन वाजता झोपलो होतो आणि सात वाजता उठलो. वाटलंच नाही आम्ही की एवढा लेट झोपून एवढं म्हणजे उशीरपर्यंत.
झोप झाली नाही.
आम्हाला वाटलं होतं दहा एक वाजेपर्यंत तरी आम्ही झोपू, पण काहीच वाटलं नाही. आमची एकदम परफेक्ट झोप झाली आणि इतकं जास्त आता उठल्या उठल्यावर फ्रेश वाटतंय, वाटत नाही एवढं आम्ही कमी झोपलो म्हणून करायचं.
नाश्ता वगैरे करून आहे ना परत सगळं नेचर तुम्हाला दाखवते, सगळं फिरवते.
हम्म.
खूप खूप मजा आली, खूप मजा आली.
अगोदर येतो आम्ही पेटपूजा करून.
पेट पूजा करून, कारण भूक खूप लागली. तुम्ही काय काय बघितलं?
चालतच गेलो तिकडेच गेलतो फक्त, रात्री गेलेलो.
राजहंस बघायचं मला, कारण मी पहिल्यांदा बघते राजहंस.
हा, राजहंसच आहे का ते पण? राजहंसच होतं
राजहंसच असणार ना, पण ते पाण्यात असतं ना. आणि हा, मी ना रात्री सांगत होते धीरजला त्यांना की राजहंस दूध आणि पाणी वेगळं करतो. हिला पण सांगितलं, हिला पण माहित नाही आणि धीरजला पण माहित नाही. तर हे खरंच खरं आहे का हे पण मला कमेंट करून सांगा की राजहंस दूध आणि पाणी वेगळं खरंच करतो का? म्हणजे तुला कळल, कमेंट्स वाचशील ना तू.
आपण ट्रायल, हा ट्रायल घेऊन बघू आपण.
किती प्रकारचे पेरू येतात? सात ना?
सात प्रकारचे पेरू, ट्वेंटी नाइन प्रकारचे आंबे,
नाही, सात प्रकारचे सीताफळ. आणि तर असं पण एक झाड येतंय की बनवलंय की ज्याला सर्व फ्रुट्स येणार.
हा जादूवालं झाड आहे ते, मदर ट्री म्हणतात त्याला, ज्याला कितीतरी प्रकारचे फुलं सॉरी फळं एकदाच येणार आहेत, म्हणजे एकाच झाडावर सगळ्या प्रकारचे फळं येणार आहेत असं.
जादू. हा,
आणि ती फळं खायला आम्ही इथे येणार आहेत. अभयानंद कृषी पर्यटन केंद्र.
पर्यटन केंद्र.
पोप्या कॅक्टस म्हणजे झाड. हा ओके.
तर सगळ्यात आधी आम्ही गेलो होतो दूध काढतात ते बघायला. म्हणजे मला तर माहिती आहे आणि सगळ्यांनाच ऑब्व्हियसली माहिती असतं की कसं काढतात दूध, पण ते बघण्याचा जो आनंद आहे तो मला घ्यायचा होता. म्हणून मग आम्ही सगळेजण गेलो होतो दूध काढताना बघायला. आणि असं पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा म्हणजे खूप दिवसानंतर, क लहानपणी झालं असेल पण आता खूप दिवसानंतर होतं आहे की असं छान ताजं ताजं दूध असं काढताना बघायला मिळतं आहे आणि त्याचा चहा किंवा coffee प्यायला मिळते.
एवढं मोठं पातेलं ना,
अभी ठंड लग रही है और खाना कल मिला ही नहीं मेरे को, एक चम्मच दिया और दर्शन ने ऐसा प्रसाद के जैसे।
किती उकळायचे ते? हे ना आपलं पाश्चराइज नाहीये ना, आपल्याला जे दूध येतं पॅकेटमध्ये ते गरम करून येतं. हे डायरेक्ट आपलं काढलेलं ना तो जास्त उकळते.
डायरेक्ट दूध आहे, पाश्चराइज नाही केलं.
असं असं करते.
काय
हे स्टोवचं जे हे ना, इतक्या वर्षानंतर असं स्टोवचा वास वेगळा येतो ना आपला चहा गॅसपेक्षा ह्याच्यापेक्षा भारी वाटतंय. आमच्याकडे आधी स्टोवच होता अगं, आम्ही खूप गरीब होतो.
आमच्याकडला कुठला पाणी तापवण्यासाठी
हम्म.
नाही आमच्याकडे स्वयंपाकासाठी होता अगं.
त्याला तर बाई ते ह्याचा होता पेट रॉकेलवरचा.
आणि रॉकेल पण आम्हाला ना ब्लॅक नाही घ्यावं लागायचं. आम्ही आम्ही मारायचे बाकी असतो फक्त, घरात तर मारतो पण एकमेकांना.
आम्ही दगड होत घरात, दगड, बांबू, कोयते घरात आहे आमच्या.
इथं पण घ्या मोठे मोठे दगड.
अर्धा राखी घ्यायचं काय त्यातलं काहीतरी आणि त्याला
coffee maker strong ना, स्ट्रॉंग घेता ना सगळे.
पुण्याचे कॉफीवाले coffee बनवण्यासाठी स्पेशल पुण्याचे ब्लॉगर बोलवलेले आहेत.
कड़क coffee पहली बार देखी भाई।
<laughs>
coffee भी कडक है और बनने वाले भी.
बनाने वाले
कॉम्प्लिमेंट होता का?
कॉम्प्लिमेंट.
घेणाऱ्यावर डिपेंड आहे काय घेतोय.
काय पाहिजे धरायला?
हो ना.
अरे बाप, जुगाड जुगाडू श्वेता.
ओ my God,
अरे हा, वा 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 वा, संसारिक.
It's like I am looking at art.
वो डायलॉग मारा नहीं आपको दीपिका पादुकोण का?
हॅपीनेस. डान्स एक आर्ट है, आर्ट.
और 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 और.
ऑट ऑट ऑट. दादा सॉरी बरं का, सगळं खाली सांडतंय हा. तुमच्याकडून पण सांडतंय ना, म्हणून हा हा म्हणताय तुम्ही. तुला बोलायचंच आहे का काही? याच्यात दूध उरलंय.
आणि ज्यांचं किचन होतं त्यांना मी coffee दिली होती.
मस्त.
तुमच्या किचन मध्ये तुमच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा कोणीतरी काहीतरी बनवलं असेल.
हो, पहिली वेळेस.
Thank you. नाही असलं हे हे फेक होतं. शूज शूज
पाय नको. तुझे कुठे आहेत?
काढले. आम्ही coffee पीत पीत बघतोय शेतात काय काय लावलंय ते. हे कशी आहे coffee? खूप स्ट्रॉंग झाली का?
खूप म्हणजे आता
आपको कैसी लगी? इतना स्ट्रॉंग पीते हो ना? पीते?
अरे तो एका प्रेम द्या ना. जाऊ दे मला.
हाय हाय. आत्ता जस्ट नाश्ता केलेला आहे आणि आम्ही परत टेंटकडे चाललोय. आता तिकडे गेल्यानंतर एकतर म्हणजे आंघोळ आम्ही करत नाही आहेत कारण आम्हाला दुसरीकडे जायचं आहे आता, त्यामुळे. आणि फ्रेश हो फ्रेश पण नाही होणार आहे, चेंज करू केलं तर, नाहीतर याच कपड्यांवरती आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती जाणार आहेत. सो coffee बनवली होती, खूप छान. कशी झालेली ऋतुजा coffee?
खूप मस्त झाली होती, एकदम स्ट्रॉंग छान होती.
खूप मस्त झाली होती, स्ट्रॉंग होती. ॲक्च्युली मला स्ट्रॉंग coffee लागते आणि छान वाटतंय. टेंट्स आहेत आमच्या इकडे. मी
आणि या वातावरणामुळे आम्ही आणखीन एक दिवस परत एक्सटेंड केलाय राहण्याचा.
आम्ही आज निघणार होतो खरं तर, पण इतकं छान वाटतंय की असं जावंसच वाटत नाही इथून, म्हणजे असं मस्त वाटतंय.
हा, यांनी सांगितलं की यांचं होमस्टे पण आहे वेरूळला, तर आज तिकडं राहायचं आम्ही एक्सपिरियन्स घेणार आहेत, कारण खूप छान आहे म्हणे तिथं पण.
हो, तिकडे ट्राय करणार आहे आम्ही. म्हणजे ह्यांची हॉस्पिटॅलिटी जी होती ना ती खूप भारी होती.
हा,
टेंट्स आणि आमचं टुकटुक टोनी खुशी त्यांनी पण एन्जॉय केले. तर मी तुम्हाला टेंट्स दाखवते. टेंट आहे याच्यामध्ये ना, याच्यात आहे ना टुकटुक. अच्छा, हे हे हा इथे आम्ही झोपले होतो आणि ऋतुजा इथं होती, ऋतुजाची मैत्रीण आणि ऋतुजा, आणि तिकडे अजून एक मैत्रीण ऋतुजाची आणि अजून एक जण होते. तर ते ॲक्च्युली ते कम्फर्टेबल नाही आहेत व्हिडिओमध्ये यायला. त्यातली जी एक आहे ती इथेच आहे. जे कम्फर्टेबल नाही आहेत आम्ही त्यांना खरं तर घेत नाही आहेत व्हिडिओमध्ये. ही टुक ही टोनीची खुशीची मम्मा आणि खुशी तिकडे कॉर्नरला बसलीये आणि टुकटुक टोनी भाऊ भाऊ जवळ जवळ बसलेत.
नाश्ता झाल्यानंतर ऋतुजाचं आणि माझं फोटो सेशन चालू झालं, कारण आम्हाला टुकटुक, टोनी आणि खुशीसोबत फोटोज घ्यायचे होते. पण खुशी अजिबातच थांबायला तयार नव्हती. तिला म्हणजे ती घाबरत होती ॲक्च्युली, कारण हे दोघं एकमेकांशी खेळत होते आणि खुशी एकटी पडली होती. सो आम्ही जास्त तिला फोर्स केलं नाही. आम्ही छान फोटोज काढले, तुम्ही फोटोज पाहिलेच असतील, इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेले आहेत. सो ते फोटोज पण कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजसाठी एवढंच. पुढचा व्लॉग लवकरच येईल. बाकी तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि खरंच खूप जास्त सपोर्ट करताय आणि अनएक्सपेक्टेड आहे तुमचं प्रेम, सो त्यासाठी परत एकदा thank you. Bye.